नमो भगवते वासुदेवाय. तर आपण श्रीमद भागवत महापुराण पाहत आहोत आणि त्यातील हा आपला पाचवा स्कंद. पाचव्या स्कंदातील अध्याय 23, 23व्या अध्यायामध्ये शिशुमार चक्राचे वर्णन पाहणार आहोत. तर श्री सुखदेव म्हणतात, सप्तर्षींच्या वरच्या बाजूला 13 लाख योजने अंतरावर ध्रुवलोक आहे. याला भगवान विष्णूंचे परमपद असे म्हणतात. तेथे उत्तानपादाचा पुत्र परमभगवत भक्त ध्रुव आहे. अग्नी, इंद्र, प्रजापती, कश्यप आणि धर्म हे सर्वजण एकाच वेळी अत्यंत आदराने याला प्रदक्षिणा घालतात. आता सुद्धा कल्पापर्यंत राहणारे लोक याच्याच आधारावर आहेत. याचा या लोकातील प्रभाव आम्ही पूर्वी चौथ्या स्कंदात वर्णन केलेला आहे. सदा जागृत राहणाऱ्या अव्यक्तगती भगवान कालाकडून जे ग्रह नक्षत्रादी ज्योतिर्गण नेहमी फिरविले जातात, त्यांना आधारस्तंभ म्हणून भगवंतांनी ध्रुव लोकाचीच नियुक्ती केली आहे. म्हणून हा एकाच ठिकाणी राहून नेहमी प्रकाशित असतो. ज्याप्रमाणे धान्याची मळणी करण्यासाठी लहान, मध्यम आणि लांब अशा दोऱ्यांना बांधलेले बैल अनुक्रमे जवळ, मध्य आणि लांब राहून खांबाच्या चारी बाजूंनी गोलाकार फिरतात, त्याचप्रमाणे सगळी नक्षत्रे आणि ग्रह आत बाहेर असे क्रमाने या कालचक्रात गोवलेले आहेत. ते ध्रुवलोकाचाच आश्रय घेऊन वायूच्या प्रेरणेने कल्पाच्या अंतापर्यंत फिरत राहतात. असे मेघ आणि ससाना इत्यादी पक्षी आपल्या कार्यानुसार वायूच्या अधीन राहून आकाशात उडत राहतात. त्याचप्रमाणे हे ग्रह, तारे प्रकृती पुरुषाच्या संयोगामुळे आपल्या कर्मानुसार फिरत राहतात, पृथ्वीवर पडत नाहीत. काही लोक भगवंतांच्या योगमायेच्या आधारावर असणाऱ्या या ज्योतिश्चक्राचे शिशुमार नावाच्या जलचर प्राण्यांच्या रूपात वर्णन करतात. याचे शरीर गोलाकार असून तोंड खालच्या बाजूला आहे. याच्या शेपटाच्या टोकावर ध्रुव आहे. शेपटाच्या मध्यभागी प्रजापती, अग्नी, इंद्र आणि धर्म हे आहेत. शेपटाच्या मुळाशी धाता आणि विधाता आहेत. याच्या कटिप्रदेशामध्ये सप्तर्षी आहेत. या शिशुमाराने उजव्या बाजूने शरीराचे वेटोळे केले आहे. अशा स्थितीमध्ये अभिजित नक्षत्रांपासून पुनर्वसूपर्यंत उत्तरायणाची जी 14 नक्षत्रे आहेत ती याच्या उजव्या बाजूला आहेत आणि पुष्य नक्षत्रांपासून उत्तराषाढापर्यंत दक्षिणायनाची जी 14 नक्षत्र आहेत ती डाव्या बाजूला आहेत. ज्याप्रमाणे लोकांमध्ये सुद्धा जेव्हा शिशुमार गोलाकार असतो तेव्हा त्याच्या दोन्ही बाजूच्या अवयवांची संख्या सारखीच असते, त्याचप्रमाणे इथे नक्षत्र संख्येमध्ये सुद्धा समानता आहे. याच्या पाठीमागील भागात अजविथी मूळ पूर्वाषाढा आणि उत्तराषाढा या तीन नक्षत्रांचा समूह आणि पोटाच्या भागात आकाशगंगा आहे. याच्या उजव्या आणि डाव्या कटी प्रदेशात पुनर्वसू आणि पुष्य नक्षत्रे आहेत. पाठीमागच्या उजव्या आणि डाव्या पाण्यात आर्द्रा आणि अश्लेषा ही नक्षत्रे आहेत. तसेच उजव्या आणि डाव्या नाकपुडीत अभिजित आणि उत्तराषाढा ही नक्षत्रे आहेत. त्याचप्रमाणे उजव्या आणि डाव्या डोळ्यात श्रवण आणि पूर्वाषाढा आहे. तसेच उजव्या आणि डाव्या कानात धनिष्ठा आणि मूळ नक्षत्रे आहेत. मघा इत्यादी दक्षिणायनातील 8 नक्षत्रे डाव्या बरगडीत आणि उलट्या क्रमाने मृगशीर्ष इत्यादी उत्तरायणाची 8 नक्षत्रे उजव्या बरगडीत आहेत. शततारका आणि ज्येष्ठा ही 2 नक्षत्रे अनुक्रमे उजव्या आणि डाव्या खांद्याच्या ठिकाणी आहेत. याच्या वरच्या हनुवटीत अगस्त्य, खालच्या हनुवटीमध्ये नक्षत्ररूप यम, तोंडामध्ये मंगळ, लिंगप्रदेशात शनी, वशिंडामध्ये बृहस्पती, छातीमध्ये सूर्य, हृदयात नारायण, मनात चंद्र, नाभीमध्ये शुक्र, स्तनांमध्ये अश्विनीकुमार, प्राण आणि अपानात बुध, गळ्यात राहू, सर्व शरीरात केतू आणि सर्व रोमारोमात संपूर्ण तारांगण आहे. हे भगवान विष्णूंचे सर्व दैवमय स्वरूप आहे. दररोज सायंकाळी पवित्र होऊन आणि मौन धरून याचे दर्शन करीत चिंतन करावे आणि पुढील मंत्राचा जप करीत भगवंताची स्तुती करावी. संपूर्ण नक्षत्रमंडलाचा आश्रय, कालचक्र स्वरूप सर्व देवाधिपती परमपुरुष परमात्म्याचे आम्ही नमस्कारपूर्वक ध्यान करीत असतो. ग्रह, नक्षत्र आणि तारकांच्या रूपामध्ये भगवंताचे आदिदैविक रूप प्रकाशित होत आहे. ते मंत्राचा त्रिकाळ जप करणाऱ्यांचे पाप नाहीसे करते. जो मनुष्य सकाळ, दुपार आणि संध्याकाळ अशा तिन्ही वेळी त्यांच्या अधिदैविक स्वरूपाचे नित्य चिंतन आणि वंदन करतो, त्याचे त्यावेळी केलेले पाप ताबडतोब नष्ट होते. अध्याय 23वा समाप्त.